जामखेड तालुक्यातील ऐतिहासिक खर्डा उर्फ शिवपट्टण शहराचे ग्रामदैवत कानिफनाथ देवाची यात्रा उत्साहात साजरी होत असून या यात्रेत संपूर्ण राज्यभरातून भाविक मोठ्या संख्येने उपस्थित राहत आहेत. तसेच ही यात्रा दिनांक 23 मार्च पासून सुरू झाली असून सलग 3 दिवस हा यात्रोत्सव साजरा होत आहे.
यात्रा म्हणले की पाहुणे रावळे, आप्तइष्ट, सगे सोयरे, त्याचबरोबर खेळणी पाळणे, मेवा मिठाई यांची रेलचेल असतेच आणि या सर्व गोष्टींचा भाविक मनमुराद आनंद घेत यात्रा उत्सव साजरा करत असतात. यात काही नवल वाटायला नको. मात्र गतवर्षी याच गावचे सुपुत्र संजय पेडगावकर यांनी अशीच एक नवीन शक्कल लढवून यात्रेस येणाऱ्या हौशी यात्रेकरूंचा आनंद द्विगुणित करण्याचा प्रयत्न केला असून त्यास उत्तम प्रतिसाद दिसून आला. तो असा की कानिफनाथ यात्रेत येणाऱ्या भक्तांसाठी चक्क हेलिकॉप्टरची फेरी करून ऐतिहासिक खर्डा शिवपट्टण शहराचे हवाई दर्शन आता घेता येणार आहे. यासाठी प्रति नागरिक 5000 रुपये अशी माफक फी असून या औपचारिक कार्यक्रमाचा शुभारंभ मान्यवर पाहुणे आणि कुटुंबियांच्या उपस्थितीत करण्यात आला. हेलिकॉप्टरने सफर करण्यासाठी हौशा गौशा यात्रेकरूंनी गर्दी केली होती. ही हवाई सफर 10 मिनिटे चालणार असून या 10 मिनिटात खर्डा परिसरातील 12 ज्योतिर्लिंग, कान्होबा मंदिर, गीतेबाबा मंदिर यांच्यासह भुईकोट किल्ल्याचे हवाई दर्शन होणार आहे. हा उपक्रम राज्यभरात प्रथमच खर्डा या ऐतिहासिक शहरात राबविला गेला असल्याने संजय पेडगावकर आणि ओंकार फाउंडेशनचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. उपस्थित सर्वांनी ओंकार फाउंडेशनच्या या उपक्रमास शुभेच्छा देत नागरिकांना हवाई सफरीचा लाभ घेण्याचे आवाहन केले. पाहुयात या संदर्भातील आमचे प्रतिनिधी नंदू परदेशी यांचा हा ग्राउंड रिपोर्ट.
हेलिकॉप्टर उभा आहे. हे हेलिकॉप्टर कुणी राजकीय नेत्याच्या सभेसाठी किंवा इतर कार्यक्रमासाठी आलेलं नाही. ग्रामीण भागामध्ये अनेक वेळेस आपण यात्रा जात्रा सगळीकडे पाहतो, त्या ठिकाणी पाळणी खेळणी खाऊ आणि खाऊची मेजवानी या पलीकडे काही नसतं. परंतु या ऐतिहासिक शिवपट्टण खर्डा शहरामध्ये संजय पेडगावकर आणि KIU company यांच्या माध्यमातून या ठिकाणी आता आपल्या सर्वच ग्रामीण भागातील माणसाला सवारी करता येणार आहे आणि ती बी अल्पदरामध्ये. आता याचा शुभारंभ नुकताच या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलेला आहे. आपल्यासोबत या ठिकाणी काही मान्यवर सुद्धा आलेले आहेत. निश्चित हा कानिफनाथाच्या यात्रेतील हा एक वेगळाच प्रोग्राम आतापर्यंत कधीच कुठेच राज्यात नव्हे, तालुक्यात नव्हे, जिल्ह्यात नव्हे अशा पद्धतीची हेलिकॉप्टरची सफर कधीही कुणाला झाली नव्हती. आता ती या ओंकार फाउंडेशन आणि संजू पेडगावकर यांच्या माध्यमातून आपल्याला अनुभवता येणार आहे. आपल्याबरोबर काही मान्यवर आहेत, त्यांच्याही प्रतिक्रिया आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत.
सगळीकडेच फिरतो, सगळं करतो, पण आपल्या ग्रामीण भागातल्या लोकांना हा आनंद कधी घेता येईल हा एक डोक्यात विचार होता. आणि मग आपल्या ग्रामीण भागातल्या लोकांसाठी अल्प दरामध्ये कमी ह्याच्यामध्ये लोक पुण्याला इथून जाऊन बसतात आणि 5,000 रुपये तिकीट फाडतात, पण आपल्या लोकांना हितच सुविधा. आमचे पुण्याचे मित्र आहेत, त्यांचं हेलिकॉप्टर स्वतःचं असल्यामुळं त्यांनीही मला सांगितलं की तुमच्या गावासाठी आपण ही संकल्पना राबवू आणि ह्या अल्प दरामध्ये म्हणजे 5,000 रुपये प्रति व्यक्ती ह्या तिकिटामध्ये ते आपल्याला खर्ड्याची हवाई सफर, खर्ड्याच्या ऐतिहासिक कानिफनाथ यात्रेनिमित्त सर्व मंदिराचं हवाई दर्शन आपल्याला करून देणार आहेत. तरी ह्याच्यामध्ये कुठलाही ना नफा ना तोट्यावर हा कार्यक्रम आपण राबवलेला आहे, तरी सर्वांनी याचा लाभ घ्यावा.
निश्चित यानंतरचा पुढील वेगळा काही कार्यक्रम असू शकतो का पुढील यात्रेत?
असू शकतो. नवीन नवीन प्रयोग आपण ओंकार फाउंडेशनमधून ग्रामस्थांच्या हिताचे, गावाच्या हिताचे कार्यक्रम आपण इथून पुढे असेच राबवणार आहोत.
खऱ्या अर्थानं ओंकारेश्वर फाउंडेशन आणि संजय पेडगावकर यांनी एक या ऐतिहासिक गावाला हवाई सफरची सुविधा उपलब्ध करून दिली, त्याबद्दल त्यांचे हार्दिक असे आभार.
काय आवाहन करणार आहे माध्यमातून?
या इथली कानिफनाथाची यात्रा ही हिंदू मुस्लिम असतील सर्व जाती धर्माचं श्रद्धास्थान आहे आणि आसपासचे 14-15 गावचं हे ग्रामदैवत आहे. त्याच्यामुळे या यात्रेला एक वेगळं स्वरूप आणण्याचा दरवेळेस प्रयत्न होतो. बऱ्याच अंशी आपण बघतो यात्रोत्सव आता लोप पावत चाललेला उत्सव आहे, पण याला आमच्या गावातल्या तरुण कार्यकर्त्यांनी मग कुठलाही राजकारण न आणता, कुठलाही पक्ष न आणता गेल्या अनेक वर्षापासून या यात्रोत्सवाला कसं वेगळ्या पद्धतीने मोठं करता येईल या दृष्टीने प्रयत्न होत आहेत. आणि या प्रयत्नाचा एक भाग म्हणून यावर्षी ओंकार फाउंडेशन असेल, I love Shivpattan असेल, यांच्या माध्यमातून या ठिकाणी हेलिकॉप्टर सफारी इथल्या लोकांसाठी आयोजित करण्यात आलेली. खऱ्या अर्थानं खर्डा हे ऐतिहासिक गाव आहे आणि अतिशय सुंदर गाव आहे बघायला, पण एक हवाईवरून पाहण्याचं एक सगळ्याचं स्वप्न असतं आणि त्या माध्यमातून एक सर्वसामान्य लोकांना सहजासहजी आपल्या गावामधून हवाई सफर करून खर्डा आणि परिसराचं सौंदर्य कसं बघता येईल या दृष्टीने हा प्रयत्न आहे. आणि निश्चितपणे मी आवाहन करतो सगळ्या आसपासच्या लोकांना, आसपासच्या गावातल्या लोकांना की आपण निश्चितपणे यावं आणि या हवाई सफरीचा आनंद लुटावा.
खर्ड्याची कानिफनाथाची यात्रा गेल्या 4-5 वर्षापासून आम्ही सर्वच राजकीय पक्षाचे कार्यकर्ते, नेते एकत्र येऊन हा यात्रा उत्सव साजरा करतो. अगोदर एक दिवसाची यात्रा होती, ही यात्रा आम्ही आता 3 दिवसाची केली आहे. आणि आज या वर्षी या यात्रेचं नाविन्य म्हणजे राज्यात किंवा देशातही आम्हाला अजून असं कुठं जाणवलं नाही की यात्रेत हेलिकॉप्टरची सफर आहे. परंतु आमचे मित्र संजय पेटगावकर त्यांचं ओंकार फाउंडेशन यांच्या माध्यमातून आज खर्डा आणि परिसरातील कानिफनाथ भक्तांसाठी या ठिकाणी हेलिकॉप्टरची राईड होते. या ठिकाणी एका व्यक्तीसाठी 5,000 रुपये तिकीट ठेवण्यात आलेलं आहे. खर्डा हे ऐतिहासिक गाव आहे. या हेलिकॉप्टरमधून जे भक्त सफर करणार आहेत त्यांना या खर्डा गावातील आणि परिसरातील 12 ज्योतिर्लिंग मंदिर, खर्ड्याचा किल्ला, सीतारामगड, गीतेबाबाचा मठ, कानिफनाथाचे मंदिर, कानिफनाथाची टेकडी हा सर्व इतिहास खर्ड्याचा या हेलिकॉप्टरमधून पाहता येणार आहे. ही एक नाविन्यपूर्ण असा प्रयोग आज खर्ड्यात होत आहे यात्रेच्या निमित्तानं. की संजय पेडगावकर आणि ओंकार फाउंडेशनला आम्ही त्यांच्या या ठिकाणी सर्व परिसरातील नागरिकांच्या वतीने या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि यात्रेत आमची अशीच भरभराट हो आणि मोठी यात्रा भरू, प्रत्येक वेळेस यात्रेत वाढ हो अशी कानिफनाथाची.
राबवून निश्चित कानिफनाथांच्या भक्तांना वेगळं दर्शन, वेगळं स्वरूप, वेगळ्या सुविधा देण्याचा त्यांचा मानस आहे. त्याचप्रमाणे या ग्रामीण भागातील जनतेला आज ही हवाई सफर या आपण समोर भव्य दिव्य अशा हेलिकॉप्टरमधून करता येणार आहे. याच ठिकाणी असणारे 12 ज्योतिर्लिंग, किल्ला असेल किंवा ऐतिहासिक स्थळं असतील, हे वरून पाहता येणार आहे. निश्चित खर्डेकरांचं भाग्य थोर झालेलं आहे आणि यामुळं आपण त्या कांगयू कंपनी आणि संजय पेडगावकर यांचे जे ओंकार फाउंडेशन असेल त्यांना धन्यवाद मानले पाहिजे. निश्चित अशा प्रकारचे उपक्रम त्यांनी भावी काळात राबवावेत, त्यांना ईश्वर कानिफनाथ दिव्य शक्ती देवो ही सदिच्छा व्यक्त करू आणि आपण त्यांना पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. कॅमेरामॅन ऋषिकेश कुचेकर सह प्रतिनिधी नंदू परदेशी, NTV news Marathi, Jamkhed, Ahmednagar.
प्रतिनिधी Nandu Pardeshi, NTV news Marathi, Jamkhed, Ahmednagar.